चुलत्यानं घातले पुतण्याच्या डोक्यात खोरे, दोषी चुलत्यास सक्त मजुरीची शिक्षा. म्हासुर्णे, तालुका खटाव येथील पांडुरंग बाळकू यमगर हा 76 वर्ष यांनी आपल्या पुतण्या राजेंद्र सीताराम यमगर यानं उरमोडी पाटाचे तात्पुरते सोडलेले पाणी अडवून चर खोदून त्याच्या पिकाकडे वळवल्याचा राग मनात धरून राजेंद्र यमगर हा खाली वाकून पाणी आपल्या शेतात वळवत असताना पाठीमागून पुतण्या बेसावध असल्याचं पाहून पांडुरंग यमगर यांनी आपल्या हातातील खोऱ्यानं तू माझ्या शेताकडे जाणारे पाणी का अडवतोस अशी विचारणा करत डोक्यात खोरे उलटे धरून खोऱ्याच्या दांड्यानं जोरात मारल्यामुळं राजेंद्र यमगर यास जबर मार लागल्यामुळं कवटीचं हाड तुटून मेंदूस गंभीर दुखापत झाली. राजेंद्र यमगर यांना तातडीनं दवाखान्यात हलवण्यात आले, परंतु त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना सन 2014मध्ये घडली असून सदर गुन्ह्यात साक्षी पुराव्यावरून पांडुरंग यमगर दोषी ठरले. त्यामुळे त्यांना सक्त मजुरी 10 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली. यावेळी SG Dalvi, police उपनिरीक्षक, वडूज पोलीस स्टेशन यांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवले होते. तसेच वैद्यकीय पुरावे जमा करून कसून तपास करून आरोपी विरुद्ध जिल्हा न्यायालय वडूज इथं दोषारोपपत्र दाखल केले होते. वडूज येथील जिल्हा सत्र न्यायालयात या कामी सरकारी पक्षाच्या वतीनं सरकारी वकील वैभव हरीश काटकर यांनी काम पाहिले. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं तपासण्यात आलेल्या साक्षीदारांचे जाब जबाब, कागदोपत्री पुरावा, वैद्यकीय पुरावा व सरकारी सत्र वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश RV Huddar यांनी आरोपीला सदोष मनुष्यवध भारतीय दंडविधान संहिता कलम 304(1) अन्वये दोषी ठरवून आज दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी आरोपी पांडुरंग बाळकू यमगर, मैताचे चुलते, राहणार म्हासुर्णे, तालुका खटाव, जिल्हा सातारा यास भारतीय दंडविधान संहिता कलम 304(1) अन्वये 10 वर्ष सक्त मजुरी व 5000 रुपये दंड, दंड न भरल्यास 6 महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली. सदर खटला चालवण्याकामी सरकारी वकील वैभव काटकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी मार्गदर्शन केले. तसेच प्रॉसिक्युशन स्क्वॉड पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, महिला पोलीस हवालदार Vijayalakshmi Dadas, police constable Sagar Sajagane, police constable Jaywant Shinde, police constable Amir Shikalgar यांनी केली आहे. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर.